शेतकरी मित्रांनो, आज आपण कडेगाव तालुक्याचे आपले शॉपी होल्डर भाटसाहेबांच्या आज माध्यमातून त्यांच्या गावचे त्यांचे मित्र मेजर साहेब त्यांच्या आपण आज ऊस लागणीच्या प्लॉटवरती आलेलो आहे. त्यांनी आपलं रोवर ही ग्रोथर टेक्नॉलॉजी ह्या ऊस लागणीला कधी वापरली आणि त्याचे काय फायदे झाले आपण त्यांच्या माध्यमातून जाणून घेऊ. साहेब नमस्कार.
हा नमस्कार राम.
तुमचं नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
मी अशोक ज्ञानेश्वर पाटील, गाव चिंचणी अंबक, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
ठीक आहे. तर आपली ही ऊस लागण कधीची आहे आणि साधारणतः आता किती महिने झाले त्याला आणि आपली टेक्नॉलॉजी किती वेळा वापरली आपण आणि त्याचे काय फायदे झाले त्या आपल्या ऊस लागणीला?
आता ही टेक्नॉलॉजी आम्ही काय जसं तुम्ही सांगशाल तसं काय वापरलं, पण एक वेळा वापरली त्याचा रिझल्ट हा झाला आहे की फुटवा आणि ऊसाची जाडी, लांबी ह्या सर्व गोष्टी झाल्यात.
हां, ओके ओके.
ह्यो ऊस आडचाली लागण जूनच्या अठ्ठावीसच्या दरम्यान आहे.
हं. जुलैच्या अठ्ठावीस तारीख.
हा, जुलैच्या जूनच्या नाही, जुलैच्या अठ्ठावीस तारखेला आहे.
हं.
आणि त्याच्यात आम्ही आडचाली ऊस असा होता, पण मोकळा राहिल्यामुळे आम्ही त्यात स्वीटकॉर्न मका घेतली.
ओके.
स्वीटकॉर्नचे उत्पन्न झाल्यानंतर जरा फुटवा कमी दिसल्यानं परत आम्ही तुमचं सगळं औषध वापरले, हा वापरली.
म्हणजे मका काढल्यानंतरच आपण ही टेक्नॉलॉजी ओके
आणि तरी त्याचा रिझल्ट हा असा आहे की आज हा समाधानकारक फुटवा आणि लांबी आणि जाडी हे सर्व व्यवस्थित मिळालेले आहे.
फुगो ओके. साधारणतः आता किती कांड्यावरती आपला ऊस आहे हा?
आता मोजून बघूया. आता एक दोन तीन चार पाच सहा सात
चौथ्या पाच
आठ.
आठ नऊ दहा अकरा बारा तेरा
पाचव्या सर आहे ते.
<laughs>
तेरा आणि अठ्ठावीस तीस तीस बत्तीस कांडे असतील.
तीस बत्तीस कांडे आपल्या जे आले आहेत.
हा, आपण का पुढलं मोजू शकलो नाही.
ओके, तीस कांडे, कारण ऊसच एवढा लांब पडलाय आपला
ते चौथ्या सरीत आहे, साडेचार फुटीच्या चौथ्या सरीत.
चौथ्या सरीमध्ये. आणि जे पाठीमागून आलेले जे कोंबायचे आहेत आपले कसे वाटते तुम्हाला?
ते वॉटरमेलन एकदम टॉप आहे ते. हे पंधरा दहा पंधरा कांड्या आहेत, पंधरा वीस.
हां, ओके. मागून येणारे सुद्धा तुम्ही ऊस पाहू शकता, त्याची कांडीची लांबी, फुगवण आणि त्याची जाडी, पानाची काळोखी कशी वाटते सर तुम्हाला?
हा, लांबी एकदम छान आहे. पानाची काळोखी एक नंबर आहे आणि जाडी पण आहे.
ओके
फोटोसिंथेसिसचं काम चांगलं करतंय. आता बघूया त्याच्यातनं आता वेटवर राहिलं डिपेंड.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ऊस पडलेला आहे हा आणि आपण त्याचं जर लांबी बघितली तर साधारणतः पंधरा फुटाच्या आसपास त्याची ऊसाची टोटल उंची आहे. आणि हां, कुठं जरी आपण ऊस बघितला तर हा साधारणतः तीस ते बत्तीस कांड्यावरती आहे.
चौथ्या पाचव्या
एक वर्ष झालं आहे ना, एक वर्ष झालं आणि एक वर्ष झालं आणि आपले किती आळवणी आणि किती फवारण्या झाल्यात?
हो, एक वर्ष. हा, एक वर्ष बरोबर आहे, एक वर्ष. तुमची एकच आळवणी झाली आहे, एक आळवणी तुझं.
एक आळवणी आणि आपल्या दोन आपल्या
पहिल्या लहान असताना तिच्या फुटव्यासाठी आणि ह्या लांबी वाढायसाठी दिली आणि त्याच्यानंतर
ओके
द्यायला जमलं नाही, द्यायला जमलं नाही.
अ? नाही जमलं नाही.
ओके तरीसुद्धा आपण एक आळवणी आणि दोन फवारणीमध्ये आपण
नाही, फवारणी दिल्या, फवारणी दिल्या, कारण ती तिनं कंट्रोल पानाची जाडी चांगली झाली होती फवारण्याने.
चांगले झाले होते आपले, बरोबर. आळवणी घेतली आणि जरा थोडंसं आपले काही प्रॉब्लेम झाले घरगुती, त्यामुळे नंतर आपण दोन फवारण्या लेट घेतल्या.
नाही नाही घेत. हम्म.
तरी शेतकरी मित्रांनो तुम्ही पाहू शकता. आणि आता हा रिझल्ट पाहून तिने आता त्यांचे आता जे जी सुरूची लागण आहे त्यासाठी त्यांना ते आपण आज टेक्नॉलॉजी द्यायला आलो आहे.
पुढच्या लग्नाला
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला आहे? तुम्ही ग्रुपवरती पण रिझल्ट पाहताय आणि तुमचा स्वतःचा
नाही, ग्रुपवर ते पाहतोय आहे, सल्ला असा आहे की ह्या ह्याचा रिझल्ट आहे का, तर आहे. आता कसं आहे, आता आणखीन मी एक दीड एकराला वापरतोय, बघूया की आता आणखीन म्हणजे कसं, हा नवीन आता एक ठिबक
नवीन आपण आता
सुरुवातीपासून
सिंचनला केलंय, ही भोय पा पाता पाण्याचं आहे, त्यामुळं प-
ओके आता आपण ठिबकसाठीच आपण म्हणजे अजून आपल्याला त्याची ग्रोथ
अजून घ्यायचे आहे, घेऊन आज आता लागण केलेली आहे ऑलरेडी, त्याची रोपाची लागण केली, आता त्याला बघूया रिझल्ट सगळे.
ओके ठीक आहे ठीक आहे धन्यवाद. आपण रोवर आणि ग्रोथर ह्या टेक्नॉलॉजीबद्दल जी माहिती दिली त्याबद्दल मी तुमचे वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीकडून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. भाटसाहेब, काय
रामकृष्ण.
ओके, रामकृष्ण
काय सांगायचं आहे ना तुम्हाला, काय वाटतं आता तुमच्या माध्यमातून?
आता कसं आहे की मी माझ्यासाठी घेतलं होतं हे.
हं, हं.
आता त्याचा स्टॉक माझ्याकडं भरपूर पडला होता, म्हणजे माझ्या क्षेत्राला वापरून.
ओके,
तर त्याचा म्हटलं चला ठीक आहे, ज्या ज्या लोकांना मित्रमंडळ आहे त्यांना म्हटलं आपलं सजेस्ट करूया, देऊया.
आपले जवळचे काही सहकारी आहेत? ओके, <laughs>
आणि आता हे बघण्यासारखी गोष्ट आहे, चौथ्या पाचव्या सरीमध्ये म्हणजे साडेचार फुटी जर म, पाचवी सरी असेल तर चार पंचे वीस आणि दोन बावीस, साडेबावीस फूट ऊस झाला.
हो झालेला आहे आणि
साडेबावीस फूट ऊस लांबीला.
बरोबर.
आणि ह्याचे जे शूट्स आहेत, अं, जे मागणं निघालेले म- कोंब आहेत,
हं.
वॉटर
जबरदस्त. म्हणजे आता ही बघा की हे असं आहे, म्हणजे आपल्या ह्या मनगटात बसण्या इतका
चार चार किलो पाच पाच किलो मागणं आलेल्या ऊसाचीच आपल्याला वजन मिळणार.
त्यानंच हा वजन हा.
वजन मिळण्याच्या म्हणजे चांगला आहे, छान आहे, उत्कृष्ट आहे.
धन्यवाद.